भारतीय जैन संघटना श्री चांदमल मुनोत नेवासकर पब्लिक ट्रस्ट व अहिल्यानगर जिल्हा शासकीय रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय पद्मश्री डॉक्टर शरदकुमार दीक्षित यांच्या स्मरणार्थ दिनांक सोळा सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तेवीसवे मोफत प्लास्टिक सर्जरी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. नगरमधील जिल्हा रुग्णालयात होणाऱ्या या शिबिरात डॉक्टर राजलाला अमेरिका व त्यांचे सहकारी डॉक्टर्स आवश्यक उपचार व सर्जरी करण्यात येणार आहे. या शिबिरामध्ये मुख्यत्वे करून दुभंगलेले ओठ, चेहऱ्यावरील विद्रूप वर्ण व डाग, नाक व कान यावरील बाह्यव्यंग, पापण्यावरील विकृती अशा प्रकारच्या सामान्य नागरिकांच्या आवाक्याबाहेर असणाऱ्या महागड्या शस्त्रक्रिया विनामूल्य करण्यात येणार आहेत, अशी माहिती चांदमल मुनोत ट्रस्टचे ट्रस्टी किशोर मुनोत, भारतीय जैन संघटनेचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य आदेश चंगेडिया व प्रशांत गांधी यांनी दिली. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर एन एस चव्हाण, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वैजनाथ गुरवले यांच्या सहकार्याने सदर शिबिर होणार आहे. स्वर्गीय शरदकुमार दीक्षित यांच्या स्मरणार्थ त्यांचे शिष्य डॉक्टर राजलाला ललिता लाला अमेरिकेतून नगरला येतात व त्यांचे सहकारी भारती विद्यापीठाचे डॉक्टर अमित बसनवार व अहिल्यानगरच्या डॉक्टर मृदुला रवींद्र मुळे हे हा मानवतेचा महायज्ञ चालवत आहे. या शिबिरात नगर येथील डॉक्टर नूतन फिरोदिया, डॉक्टर दीपा भळगट हे शिबिर सहप्रमुख म्हणून शिबिरात सहकार्य करणार आहे. शिबिरासाठी रुग्ण नोंदणी व तपासणी गुरुवार दिनांक सोळा जानेवारी यावेळेस जिल्हा रुग्णालयाच्या मागील बाजूस आयुष बिल्डिंग, तारकपूर रोड येथे होणार आहे. उर्वरित वेळात शस्त्रक्रिया केल्या जाणार आहेत. जळलेल्या, भाजलेल्या, पांढरे डाग असलेल्या रुग्णांना शिबिरात सहभागी होता येणार नाही. शिबिराच्या अधिक माहितीसाठी शिबिर प्रमुख अरुण दुगड, आदेश चंगेडिया, प्रशांत गांधी यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
वरून अहमदनगर सिव्हिल हॉस्पिटल, चांदमल मुनोत ट्रस्ट व भारतीय जैन संघटनाचं तेविसावं मोफत प्लास्टिक शरीर शिबिराची सुरुवात येत्या सोळा तारखेपासून होत आहे. सुरुवातीपासून दोन हजार सालापासून चांदमल मुनोत ट्रस्ट, भारतीय जैन संघटना आणि जिल्हा शासकीय रुग्णालय यांच्या एकत्रित याच्यातनं हा महायज्ञ सुरू झालेला आहे. एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून डॉक्टर दीक्षित साहेबांच्या मागे आम्ही होतो की अहमदनगरला प्लास्टिक सर्जरी शिबिर हा द्यावा, परंतु दोन हजार साली त्यांनी अचानक आम्हाला बोलवलं आणि प्लास्टिक सर्जरी शिबिरची कल्पना त्यांनी आमच्यासमोर ठेवली आणि आम्ही ती उचलून घेतली. त्यानंतर पहिलं कॅम्प झाल्यानंतर त्यांना आम्ही विचारलं की बाबा पुढच्या कॅम्पचं आपलं नियोजन काय आहे, तर ते म्हणाले तुम्ही जर बरोबर असाल तर हा कॅम्प पुढे असाच चालू राहील. आम्ही त्यांना शब्द दिला की हा कॅम्प नाही, हा महायज्ञ आहे. हा यज्ञ आपण सुरू करू, तो महायज्ञात रूपांतर करू आणि जोपर्यंत या ठिकाणी आपण किंवा आपले अनुयायी येत राहतील तोपर्यंत या शिबिराचं आयोजन नगरमध्ये चांदमल मुनोत ट्रस्ट आणि जिल्हा शासकीय रुग्णालयामार्फत केलं जाईल. त्याप्रमाणे आजही होत आहे.
माझे आजोबा कैलासवासी चांदमलजी मुनोत यांचं आयुष्यामध्ये एक ब्रीद वाक्य होतं, मानवता से बढ़कर कोई धर्म नहीं. आणि त्या यांनी आज माझी तिसरी पिढी आणि माझ्या पुढे माझ्या भावाची मुलं, माझे मुलं, चौथी पिढीसुद्धा या प्लास्टिक शिबिराचं आयोजन करतायत नगर आणि पुणे डॉक्टर संचेती हॉस्पिटलमध्ये. त्याच्यामध्ये सांगण्याचं महत्त्व असं आहे की सुरुवातीपासून दुभंगलेले ओठांच्या शस्त्रक्रिया केल्या जायच्या. कुपोषित बालकं की ज्यांचे ओठ दुभंगलेले आहेत त्यांना त्यांचं पोषण होऊ शकत नव्हतं, दूध पिता येत नव्हतं. परंतु ह्या शस्त्रक्रियेमुळं त्या त्यावेळी कुठलीही डॉक्टर त्या शस्त्रक्रिया करायला घाबरत होते, परंतु त्यावेळीपासून ही जी काही शस्त्रक्रिया सुरू झाल्या त्या आत्तापर्यंत दुभंगलेल्या ओठाच्या जवळपास सहा हजारपर्यंत शस्त्रक्रिया झालेल्या आहेत. म्हणजे सहा हजार कुपोषित बालकांचं त्यांनी चांगल्या प्रकारचं आयुष्य या ठिकाणी दिलेलं आहे. त्याबरोबरच इतर जे काही चेहऱ्यावरचे व्रण, डाग जे काही होते त्याचे प्लास्टिक सर्जरी झालेले आहेत. तसं पाहायला गेलं तर या प्ला आम्ही हा प्लास्टिक सर्जरीचा कॅम्प का निवडला, तर हा सर्व शिबिरामध्ये सगळ्यात महागडा कॅम्प आहे. सगळ्यात महागडी शस्त्रक्रिया प्लास्टिक सर्जरीची शिबिरं असतात. त्यामुळं हा या शिबिराचं आयोजन चांदमल मुनोत ट्रस्ट, भारतीय जैन संघटना आणि जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये चालतो. दरवर्षी हा साधारणतः डिसेंबर जानेवारीमध्ये होतो. आपल्याकडे पूर्वी चार ते पाच दिवसाचा कॅम्प होता होता दोन आता आपण दोन दिवस, कारण जे डॉक्टरची टीम येते ते एक महिन्याच्या सुट्टीवरती या ठिकाणी भारतात येतात अमेरिकेवरनं, आणि प्रचंड खर्चिक असलेला हा कॅम्प या ठिकाणी केला जातो. आणि त्या महिन्याभराच्या ह्याच्यामध्ये त्यांना बऱ्याच ठिकाणी या कॅम्पचे आयोजन करावे लागते. त्यामुळे दोन दिवसामध्ये जितक्या शस्त्रक्रिया करता येतील तेवढे. आणि या शस्त्रक्रिया शस्त्रक्रियेसाठी फक्त अहमदनगरच नाही, अहिल्यानगरच नाही, तर इतर जिल्ह्यातनंही लोक या ठिकाणी येतात आणि त्याचा उपयोग करून घेतात. प्रश्न असा आहे की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे पॅरामीटर्स, आर्थिक म्हणा किंवा कुठलेही पॅरामीटर नसतात. जी टीम डॉक्टरांची असते ते पेशंट चेक करतात आणि त्याच्यातनं त्यांना जे योग्य वाटतात करण्यासारखे त्या पेशंटची निवड ते करतात. आम्ही त्याच्यात कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप करत नाही, कोणालाही मध्ये घ्या असं सांगत नाही. आणि या ठिकाणी भारतीय जैन संघटनेचे इतर कार्यकर्तेसुद्धा तन मन धन तन मनाने कार्य करतात आणि वेळेकडं न पाहता ह्या कॅम्पला कशा प्रकारे चांगल्यात चांगलं काम करता येईल ते पाहतात. आपणही पत्रकार बंधू या आपल्या मीडियामार्फत ह्याला चा जास्तीत जास्त प्रसिद्धी देऊन ह्या कॅम्पला जितकं जास्तीत जास्त सक्सेस देता येईल तो द्यावा, म्हणजे हे कार्य अखंडितपणे पुढेही चालू राहील. नमस्कार.
जय जिनेंद्र.
नमस्कार. भारतीय जैन संघटना अहिल्यानगर, चांदमल मुनोत ट्रस्ट व सिव्हिल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने आपलं सोळा व सतरा जानेवारीला प्लॅस्टिक सर्जरी कॅम्प हा आयोजित करण्यात आलेला.
बोला.
हा तेवीसवा प्लॅस्टिक सर्जरी कॅम्प आहे. मी आपल्या सगळ्यांना अ, विनंती करतो का आपण जास्तीत जास्त अ, ह्याची प्रसिद्धी करून व जास्तीत जास्त रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. तेवीस सोळा तारखेला आपण सकाळी आ- आ- बिगर काही खाता पिता पेशंटनी यावे व सोळा तारखेला सकाळी नऊ वाजल्यापासून आयुष बिल्डिंग, सिव्हिल हॉस्पिटलचा जो नवीन अ, आयुष बिल्डिंग झालेला आहे, तिथं हा कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे. व आपण सगळ्यांनी सोळा तारखेला रजिस्ट्रेशन आहे, तीन तास सकाळी पहिली रजिस्ट्रेशन होणार. सतरा तारखेला नवीन पेशंट घेता येत नाही, कारण सतरा सोळा तारखेला जे पेशंट आलेले आहेत त्यांचे ऑपरेशन आपण सतराला मेजर ऑपरेशन असते ते सतराला करतो. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण सोळा तारखेलाच यावं व जास्तीत जास्त अ, लोकांनी याचा सहभाग घ्यावा, ही मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांगरकर, नगर.